हे ईव्हीएम मशीन आहे जे निवडणूक आयोग विधानसभा आणि लोकसभा निवडणूक मतदान घेण्यासाठी वापरते. याचे दोन भाग असतात, एक कंट्रोल युनिट आणि दुसरे बॅलेट युनिट. बॅलेट युनिट हे मतदान करण्याच्या ठिकाणी ठेवले जाते. आता ई व्ही एम बरोबरच हे व्ही व्ही पॅट पण वापरले जात आहे. बॅलेट युनिट बॅलेट पेपरसह असते, ज्यावर अनुक्रमे उमेदवारांची नावे व निशाणी लिहिलेली असते. आपल्याबरोबर दाखवला जाणारा बॅलेट पेपर हा नमुना असून समजण्यास सोपे जावे म्हणून दाखवला जात आहे. उमेदवाराच्या नावासमोर कळ म्हणजेच बटन दिलेले असते. मतदारांना फक्त त्यांच्या आवडीच्या उमेदवाराच्या नावासमोरील बटन दाबायचे असते. त्यांचे मतदान रेकॉर्ड केले जाते. हे कंट्रोल युनिट आता दाखवण्यापुरते येथे ठेवलेले आहे, पण मतदानाच्या वेळी हे युनिट त्या केंद्राच्या मुख्य अधिकाऱ्याजवळ असते आणि फक्त बॅलेट युनिट हे मतदान करण्याच्या ठिकाणी ठेवले जाते, जेणेकरून मतदाराला गुप्त मतदान करणे सोपे जाते. आता काय होत, सुरुवातीला काय होतं, ज्यावेळेस हे सगळं युनिट सेटअप केलं जातं त्यावेळेस सुरुवातीचे पन्नास मतदान हे मॉकपॉलमध्ये पोलिंग एजंटच्या समोर मोजले जातात. त्याचबरोबर आलेले मतदान आणि म मतदानाची पावती या दोन्हीची खातरजमा करून सर्व व्यवस्थित आहे हे नक्की केले जाते. नेमकं मतदान कसं होतं, तर प्रोसिडिंग अधिकारी हे कंट्रोल युनिटवरील बॅलेट बटन दाबतात, त्याच वेळेस कंट्रोल युनिटवर लाल लाईट चमकतो, म्हणजेच मशीन मतदान घेण्यासाठी तयार आहे. जेव्हा कंट्रोल युनिटवर लाल लाईट येतो त्याचवेळी बॅलेट युनिटवर पण हिरवा लाईट चमकतो, तेव्हा बॅलेट युनिट मतदान घेण्यासाठी आपल्या पसंतीच्या उमेदवारास मतदान करण्यासाठी तयार असते. जेव्हा मतदार त्यांच्या आवडीच्या उमेदवारासमोरील निळे बटन किंवा कळ दाबतात तेव्हा त्या बटनाच्या समोरील लाल लाईट चमकते. त्याचबरोबर दिलेल्या मतदानाची पावती पण व्ही व्ही पॅटवर छापली जाते. ही पावती आपणास सात सेकंदपर्यंत दिसते. त्याचबरोबर बीप आवाज पण ऐकू येतो, म्हणजेच तुमचे मतदान झाल्याची खात्री होते आणि ते कंट्रोल युनिटमध्ये नोंद पण होते. व्ही व्ही पॅटवर दिसणारी पावती ही त्या व्ही व्ही पॅटमध्येच जतन राहते आणि हे जे युनिट हे पूर्ण सील केलेले असते. मतदानाची ही प्रक्रिया सहज आणि सोपी आपल्याला कळावी म्हणून हा हे सर्व समजून सांगण्यात येत आहे. व्ही व्ही पॅट हे आपण दिलेल्या मतदानाची खात्री करून घेण्यासाठीचं एक उपयुक्त साधन आहे. आपणास माहिती मिळावी म्हणून मी स्लिप बाहेर काढून दाखवत आहे. तर अशा प्रकारे आपण मतदान केलेली पावती असते. आपण पाहताय या पावतीवर नाव, अनुक्रमांक आणि उमेदवाराची निशाणी स्पष्ट दिसते.
निवड प्रक्रियेसाठी जर एखाद्या उमेदवाराने हरकत घेतली किंवा फेरतपासणीसाठी विनंती केली तर या पावत्या खातरजमा करण्यासाठी मोजल्या जातात. या स्लिपमुळे अचूक मतदानाची खात्री तर होतेच, पण जर एखादी कोर्ट केस झाली तरी त्यावेळी या पावत्यांचा पुरावा म्हणून उपयोग केला जाऊ शकतो. ई व्ही एम आणि व्ही व्ही पॅट हे नेमकं कसं काम करतं त्याच्याबद्दलचा हा माहितीसाठीचा एक छोटासा उपयुक्त व्हिडिओ. धन्यवाद मित्रांनो.